नमस्कार, मी संकेत देशपांडे. TOP NEWS MARATHIच्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. <clears throat> आज आपल्यासोबत AIMIM पक्षाचे उमेदवार अनिस सुंडके आहेत की ज्यांनी पुणे महानगरपालिकेमध्ये स्थायी समिती अध्यक्ष म्हणून काम पाहिलेलं आहे. पुणे महानगरपालिकेमध्ये सलग 25 वर्ष नगरसेवक म्हणून देखील ते निवडून येत होते आणि आपल्या अल्पावधीत असणाऱ्या स्थायी समिती अध्यक्षपदाच्या काळात पुणे शहरासाठीची अनेक विकासात्मक कामही त्यांच्या काळामध्ये झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि आता AIMIM असा अनिस सुंडके यांचा प्रवास राहिलेला आहे. पुणे लोकसभेच्या मैदानामध्ये उतरत असताना अनिस सुंडकेंच्या एंट्रीमुळे नेमकी कोणाचा लोकसभेमध्ये जाण्याचा रस्ता काटला जाणार या सगळ्या विषयावर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. आपल्यासोबत आहेत अनिस सुंडके सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. या मुलाखतीला सुरुवात करण्या अगोदर सर, अगोदर काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आता AIMIM, हा सलग आपला जो राजकीय प्रवास आहे हा प्रवास कसा होता?
मी अगोदर तर पहिला सांगतो तुम्हाला का मी काँग्रेसमध्ये निवडून नाही आलो. मी 92मध्ये आजीला निवडून आणलं अपक्ष. मी 97ला तिकीट मागितलं, काँग्रेसनं नाकारलं, मी परत अपक्ष निवडून आलो. म्हणजे मी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. आणि त्यानंतर मी राष्ट्रवादीमध्ये 2007मध्ये गेलो आणि मग माझा प्रवास 2007पासून राष्ट्रवादीमध्ये चालू झाला. त्यानंतर 2015ला रईस सुंडकेला निवडून आणलं माझ्या छोट्या भावाला. 2017ला 3 उमेदवार राष्ट्रवादीकडून निवडून आणलं, ते माझी मिसेस स्वतःचे आणि 2 आमचे कार्यकर्ता यांना निवडून आणलं मी.
स्थायी समिती अध्यक्ष म्हणूनही तुमचे अनेक विकासात्मक निर्णय जे आहेत ते गाजले होते. 7 मिनिटात 800 कोटी रुपयांचं बजेट तुम्ही मांडलं होतं. हा नेमका किस्सा काय होता किंवा हे कसं शक्य झालं होतं?
असं ती गोष्ट अशी होती त्या काळातली का मी वर्षभर काम करत होतो. त्या काळात मी लय मोठे मोठे प्रोजेक्ट केले. एका वर्षात डिफेक्ट पेमेंट चांगला विषय मी पुणे शहरात आणला का काम पहिले पैसे नंतर, असे 100 कोटीचे रस्ते मी पुणे शहरात 2000 साली जेव्हा मी चेअरमन होतो तेव्हा 100 कोटीचे मी विकासाचे रस्ते कॉन्क्रीटकरण पुणे शहरातले मोठे मोठे जे महत्त्वाचे रस्ते होते ते पूर्ण केले एका वर्षात 14 महिन्यात नाही का. आणि सुलभ शौचालय 3000 सुलभ शौचालय बांधले. भावी दिवे दगडूशेठ हलवाई गणपती यांच्या बाजूला फायर ब्रिगेड होता आणि खादी भंडार होता. ही जागा मी ठराव करून दगडूशेठ हलवाई गणपतीला ते महानगरपालिकामधून दिली आणि ते आज पुणे शहरात नाही, अख्ख्या देशात नाही, अख्ख्या जगात एवढा मोठा भावी मंदिर झाला का सगळे त्यांचे भाविक सगळे मला लई आनंद झाला का आज एवढा मोठं काम माझ्या हाताने झालं.
अजित पवारांचे विश्वासू शिलेदार अशी ओळख असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोडून अचानक एआयएमआयएम पक्षात का प्रवेश?
बघा, राष्ट्रवादीमध्ये मी होतो कारण ते सेक्युलर होते, काम करणारे नेते, ते धडाडीचे नेते, पण त्यांनी भाजपमध्ये जॉईन झाले, त्यामुळं भाजपची आयडिओलॉजी आम्हाला पटत नाही ना पटणार कधी. आणि sharadpawar साहेब गेले शिवसेनाबरोबर, आणि शिवसेना पण भाजप आणि शिवसेना हे ए टीम आणि बी टीमच आहे बोले, मोठा भाऊ आणि छोटा भाऊ. तर म्हणून आम्हाला दुसरं पर्याय काही नव्हतं, सेक्युलर दुसरी पार्टी नव्हती, म्हणून MIMमध्ये मला बॅरिस्टर अंतोली ओवैसी साहेबाकडं जायला लागलं.
एकंदरीत सर, आत्ता जर आपण पाहिलं तर पुणे शहरामध्ये अनेक मोठे गंभीर प्रश्न आहेत, ट्रॅफिकचा असेल किंवा कोयता गँगसारख्या गुन्हेगारीचा प्रश्न असेल, तर तुमचं पुण्यासाठीचं व्हिजन काय असणार आहे, पुणे व्हिजन अनिस सुंडकेंच्या नजरेतून?
पुणे विजनचं माझं लय मोठं हे बघा, एक वर्षात मी एवढं पुणे शहरात काम करू शकतो. आज एवढा मोठा, आता मी तुम्हाला सांगतो का कोथरूडचा कचरा डेपो होता, जेव्हा तिकडं मोठी वस्ती तयार व्हायला लागली तेव्हा तिथले लोकांनी मला चेअरमन असताना माझ्याकडं आले का बाबा कचऱ्याची लई मोठी समस्या, आम्ही राहू शकत नाही त्या इकडं. तर मी कमिशनरला बोलून एका दिवसात डिसिजन घेतलं आणि ते कचरा डेपो बंद केलं आणि देवाची उरली तिकडं कचरा डेपो चालू केलं आणि एक रॅम्प बांधला मोठा, जसं एअरपोर्ट असतो तसा रॅम्प बांधला हडपसरला आणि तिकडून कचरा तिकडं जमा करायचा आणि पुणे शहरात झिरो गार्बेज मी केलं. असे मोठे मोठे आम्ही कामं केले.
आता जर आपण पाहिलं तर पुणे शहरासाठीचे जी गुन्हेगारी आहे, पुणे शहरात वाढती गुन्हेगारी सातत्याने पाहायला मिळते, तर हे कमी करण्यासाठीचं तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
नाही नाही, गुन्हेगारी तर संपवायलाच पाहिजे. आज लहान लहान पोरं, 16 वर्षे 17 वर्षाचे पोरं मर्डर, दरोडे, हे MD असे विषय पुण्यात एवढे गंभीर झालेले आणि गृहमंत्री आपले गप बसून तमाशे बघतात हे नाही का. रोज पेपर उघडलं तर आज इकडं मर्डर, आणि मर्डर पण आता कोयता गँग तर आहेच, पण आता तर फायरिंग मर्डर करायला सुरुवात झालेली आहे. आता त्यांचे आमदार खासदार पण फायरिंग करायला लागले, अशी परिस्थिती भाजप करत आहे.
आत्ता जे आपण म्हणतो की पुणे मेट्रो पोल्युशन सिटी आहे, पुण्यामध्ये मेट्रो आली वगैरे, पण तुम्ही स्थायी समितीचे अध्यक्ष असतानाच मोनोरेलचा प्रस्ताव मांडला होता, मात्र काही घटनांमुळं, काही राजकीय अडचणीमुळं ती मोनोरेल होऊ शकली.
मी त्या टायमिंगला मोनोरेल पहिल्यांदा आणली, माझ्याकडे प्रोजेक्ट आला आणि ते जी खरी गोष्ट ते वंदनाताई चव्हाणांनी माझ्याकडं ते प्रपोजल आणलं काय मोनोरेलवाले आलेले, तुम्ही यांच्याशी बोला. आम्ही मिटिंग केली मोनोरेलचं, आम्ही ठरवलं का जंगली महाराज रोडला मोनोरेल करायची, पण त्यामुळं राजकीय थोडं मला कलमाडी साहेबांचा दबाव होता का ते नाही करायचं नाही का, त्यामुळं ते राहून गेलं.
म्हणजे जर तेव्हा झाली असती तर पुण्याचं आजचं चित्र वेगळं असतं.
वेगळा असता. मेट्रो तर आत्ता आली हो, मेट्रो आत्ता आली. मोनोरेल मी 2000 वर्षाची 2000 सालीची गोष्ट करतोय, तेव्हा मुंबईत पण मोनोरेल नाही झाली होती जे माझ्याकडे आले ते.
अनिस सुंडके जे एआयएमआयएम पक्षाचे उमेदवार आहेत त्यांच्याशी सुरू असणारी ही चर्चा जी आहे ती अशी सुरू राहणार आहे. तुर्तास वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
ब्रेकनंतर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं समोरासमोर या विशेष कार्यक्रमामध्ये आज आपल्या सोबत आहेत AIMIM पक्षाचे उमेदवार अनिस सुंडके सर. अगोदर पुण्याची निवडणूक ही दुरंगी होईल असं वाटलं होतं, नंतर वसंत मोरेंची एंट्री झाली, पुण्याची निवडणूक तिरंगी झाली आणि तुम्ही औरंगाबादला गेल्यानंतर थेट भाषणामध्ये तुमच्या उमेदवारीची घोषणा झाली आणि पुण्याची निवडणूक जी आहे ती चौरंगी आता होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. या चौरंगी लढतीचा आणि समोरचे जे तुमचे उमेदवार आहेत ते देखील तुल्यबळ आहेत, त्यामुळे यांचा फटका तुम्हाला बसेल किंवा कसं नियोजन असेल तुमचं?
नाही, फाईट तर आहेच, पण माझी फाईट भाजपाबरोबर आहे. माझी फाईट भाजपाबरोबर आहे. धंगेकरांनी काय काम केलं मला सांगा ना, काय काम केलं? फक्त टू व्हीलर फिरायचं, दाखवायचं माझ्याकडं काय नाही, हे नाही, ते नाही, आणि फिरायचं आणि ते करायचं. आणि 2 पार्ट्या 3 पार्ट्या बदलून आलेले, ते पण कोणी साऊसूत नाही, त्यांनी पण पार्ट्या बदललेले, मोरेंनी पण पार्ट्या बदलले. तर असं काय नाही. आणि MIMमध्ये मी गेलो आहे, ओवैसी साहेब तुम्हाला माहीत आहे, बॅरिस्टर आहे, हुशार माणूस आहे. त्यांनी मला सगळं सांगितलं की त्यांचं अजेंडा काय असतं नाही का. तर मी त्या पद्धतीने काम पुणे शहरात चेअरमन असताना एका वर्षात एवढं काम केलं, तर मी खासदार झाल्यामुळं होईल तर जरूर ट्रॅफिकची समस्या या पुणे शहरात लय मोठ्या प्रमाणे आहे. ट्रॅफिक समस्या, शिक्षणाचं समस्या, तुमचे आज आपल्याकडं ससून हॉस्पिटल आहे आणि 3-4 कॉर्पोरेशनचे मोठे हॉस्पिटल आहे, पण काही सुविधा नाही तिकडं. काही लोकं जातात तिकडं, काही सुविधा नाही, सगळे औषधून बाहेरून आणा म्हणतात, हे आणा, काही सुविधा नाही. ह्याच्यावर मी लक्ष घालेल आणि ते पूर्ण करणार.
आता पक्षांतराचा विषय निघाला सर, तुमचे जे विरोधी पक्षातले उमेदवार आहेत ते देखील तुमच्यावर असाच पक्षांतराचा आरोप भविष्यकाळात करू शकतात.
नाही नाही, मी तर अपक्षच लढत आलो ना आजपर्यंत. आता पण जेव्हा राष्ट्रवादीत मी गेलो, आता बायकोला राष्ट्रवादीत लढवली मी, तर ते भाजपबरोबर गेले तर आम्ही राहू शकत नाही ना भाजपमध्ये, म्हणून आम्ही गेलो. भाजप एक नंबरचा जातीवाद पक्ष, त्यांनी काय काम केलं? हिंदू मुस्लिम लढाई लावून शिवाय दुसरं काय राजकारण केलंच नाही. मला काम सांगा ना, पुण्यातलं काम काय केलं, डेव्हलपमेंट काय केली? 100 नगरसेवक होते, 6 आमदार होते, मला सांगा पुणे शहरात डेव्हलपमेंट काय केली? मेट्रो सोडून मला सांगा तुम्ही साहेब का त्यांनी दुसरं काम काय केलं? एक प्रोजेक्ट दाखवा मला पुणे शहरात.
राष्ट्रवादी सोडल्यानंतर AIMIM पक्षाचीच निवड का केली? कारण तुमचं जर काम पाहता सगळ्याच पक्षांमध्ये तुम्हाला जाण्यासाठीचा पुरेसा स्कोप होता.
दुसरा पक्ष कोणता आहे माझ्यासमोर दिसलाच नाही ना. मी ओवैसी साहेब आणि इम्तियाज जलील यांच्या तोंडाला कडून आणि त्यांची जी आयडिओलॉजी आहे ते बघून मी त्या पक्षात गेलो. ती पक्ष जातीवाद पक्ष नाही. तुम्ही सांगा मला कसं जातीवाद आहे ते मला तुम्ही समजून सांगा तर ते कसं जातीवाद आहे. जातीवाद राज ठाकरे साहेब आहे, जे आमच्या समाजाला म्हणतात का यांचे आजान बंद करून टाकू, त्यांच्या तोंडात बोळा टाकू. आता बघू इलेक्शनला कोण कोणाच्या तोंडात बोळा टाकतो.
तुम्ही तर निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता पाहायला मिळत आहे. भविष्यकाळामध्ये पुण्यात असदुद्दीन ओवैसी असतील किंवा इम्तियाज जलील असतील यांच्या कोणाच्या प्रचारसभेचं, मोठ्या नेत्यांच्या प्रचारसभेचं नियोजन करण्यात आलेलं आहे का, किंवा त्याबाबत काय नियोजन आहे?
बोलणं झालेलं आहे आमचं, ते आज आम्हाला वेळ देणार आहे नाही का. तारीख आता नक्की ठरली नाही, तारीख ठरली तर तुम्हाला कळवू आम्ही.
आज तुम्ही AIMIM पक्षामध्ये प्रवेश केला. विरोधी पक्ष सातत्यानं AIMIM पक्ष भारतीय जनता पक्षाची बी टीम आहे असे वारंवार आरोप करत असतात.
अहो, मी आपल्याला सांगतो का आम्ही मुस्लिम समाजाचे ओवैसी साहेब म्हणून ते बी टीम झाले का? आम्ही उभं राहिलो तरी बी टीम, नाही राहिलो तरी बी टीम. आज मला सांगा, prakashambedkar साहेब जे आहे त्यांना 2 महिने तुम्ही चर्चेला बोलवलं तिकिटासाठी, त्यांच्याकडं ना आमदार होते ना खासदार आहे. MIMकडं 2 खासदार, 2 आमदार, एक खासदार, 2 आमदार नाही का, हे सगळे असताना तुम्ही त्यांना चर्चेला का नाही बोलवलं? त्यांना बोलवायला पाहिजे होतं ना चर्चेला. तुम्ही सगळे आघाडी करतात, तुम्ही A B C D, तुम्ही काँग्रेसमधले मोठे मोठे नेते भाजपमध्ये चालले आणि क्लीन चिट भेटतात त्यांना, सगळे कपडे वॉशिंगमध्ये टाकले का धुवून निघतात, ते सगळं चालतं, घोटाळे मोठे मोठे चालतात. ओवैसी साहेबाचा एक घोटाळा सांगा आम्हाला. आणि महाराष्ट्रामध्ये आता जेवढं राजकारण चालू आहे त्यांचे घोटाळे तुम्ही मोजा, किती घोटाळे झाले. आणि सगळ्यांना क्लीन चिट रोज बघतोय आम्ही पेपरात, काय यांना क्लीन चिट भेटते, जे त्या पक्षात गेले त्यांना क्लीन चिट. आणि समाजाला काय, आता मला सांगा, ते UPमध्ये तुमच्या आता जे मारलं स्लो पॉयझन देऊन त्यांना, ते पण 4दा खासदार राहिले, आमदार राहिले. अशा मुस्लिमांना तुम्ही स्लो पॉयझन देऊन मारणार. आझम खान जसे एवढा मोठा दिग्गज माणूस, त्याला तुम्ही जेलमध्ये ठेवलं आहे आणि त्याच्यावर कोणते केसेस लावले? बकरी चोर, मुर्गी चोर असे केसेस लावले. अशी मुस्लिमची तुम्ही हालत करता ते. तर मी तुम्हाला सांगतो, ही BJP party सगळ्यात मोठी जातीवाद पार्टी आहे.
आणि हे मुस्लिमांचे कट्टर दुश्मन आहे. तर आम्ही पण घाबरणार नाही, आम्ही पण लढणार इलेक्शन, आम्ही आणि मोठ्या मत अधिकारी निवडून येणार.
कालच काँग्रेसचे जे सिनियर लीडर होते नसीम खान, त्यांनी काँग्रेसमध्ये अल्पसंख्याकांवर अन्याय होतोय असं म्हणत आपल्या स्टार कॅम्पेनिंग पदाचा राजीनामा दिलेला आहे. आत्तापर्यंत आपण बघितलं भाजप असेल किंवा काँग्रेस असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, एकाही मुस्लिम उमेदवाराला तिकीट जे आहे ते दिल्याचं पाहायला मिळालं नाही. या सगळ्याकडे कसं पाहताय?
अहो मी तेच बोलतो ना, भाजप ए टीम आणि काँग्रेस बी टीम, ह्यांना दोघांना पण मुस्लिम नाही पाहिजे. हे फक्त एक काँग्रेसवाले आहे ना मुस्लिमांना मतांसाठी वापरतात, त्यांच्या शेजारी बसवायसाठी नाही, ते कधीच नाही. आता मला सांगा ना, 2-3 सीट अशी आहे मुंबईत का मुस्लिमांचा खासदार होऊ शकतो, पण आरिफ नसीम खानसारखे एवढे ज्येष्ठ नेते, बाबा सिद्दीकीसारखे असे सोडून जातात ते, म्हणजे काहीतरी कारण आहे ना. मुस्लिमांना तुम्ही काँग्रेसवाल्यांनी डावलूनच टाकलेले. कुठं तिकीट दिलं मला सांगा? 48मध्ये राजस्थानमध्ये इकडं तिकडं कुठं दिलं तिकीट मला सांगा ना, एक पण तिकीट दिले का? कारण आम्ही मुस्लिम आहे त्यामुळं.
नसीम खान जर उद्या एआयएमआयएम पक्षामध्ये आले तर तुम्ही स्वागत करणार?
स्वागत पक्क करणार 100% आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही काम करणार महाराष्ट्रभर.
आता पुणे लोकसभेसाठी अवघे काही दिवसांचा वेळ राहिलेला आहे, तुमचं प्रचाराचं नियोजन कसं असतं?
आमच्या प्रचाराचं नियोजन चालू आहे पूर्ण एकदम रीतसर. आमचे कार्यकर्ते, आम्ही आमची चांगली मोठी टीम आहे, एकदम चांगली टीम आहे. ते सगळे वार्डा वार्डात फिरतात. आहे पदी कालच छाननी झाली आता फॉर्मची नाही का, आजपासून आमचं संध्याकाळीपासून प्रचार सुरुवात होणार आहे. आणि आम्ही लढाईसाठी जिंकायसाठी लढतो आहे, हरायसाठी लढत नाही आणि आम्ही जिंकणार आहे
विजयाची खात्री आहे?
100%. 3 लाख मुस्लिम मते, 3 लाख मागासवर्गीय दलित मते आमचे बंधू, हे ख्रिश्चन मते 50,000, हे आम्ही सगळे जे आणि आम्ही काम केलं मराठी समाजाचं पण एवढं दगडूशेठ हलवाई गणपती बांधला, आम्ही कितीतरी मराठी समाजाचं काम केलं. तर त्यांच्या मला उमेद आहे का माझे मराठी बंधू ते पण मला मत देणार.
कालपर्यंत 2 टप्प्यातलं मतदान जे आहे ते झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये फारशी अनुकूल असं मतदान झालेलं नाही, तर या निमित्तानं पुणेकर जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन करा?
नाही, मी तर सांगणार सगळ्या समाजाला आवाहन करतो का सगळ्यांनी बाहेर निघावे आणि आपला मतदानाचा हक्क बजावे.
सर खूप खूप धन्यवाद, तुम्ही TOP NEWS MARATHIशी इतकं विस्ताराने बोललात. अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, मुलाखतींसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. आणि हो, आता top news Marathi channel Jio टीव्हीच्या OTT प्लॅटफॉर्मवर, तेही 24 तास.